सफाई कर्मचारी महिला झाडू मारत असताना पायाला झाडू लागला म्हणून एका कुटुंबाने चक्क महिला सफाई कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना सोमवारी सकाळी घडली होती. आज vasai विरारमधील सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी या विरोधात निषेध व्यक्त करत काम बंद आंदोलन पुकारलं आहे. सोमवारी सकाळी 7:30च्या दरम्यान वसईच्या वाघरीपाडा येथे vasai virar पालिकेची 50 वर्षांची सफाई कर्मचारी महिला देवयानी म्हात्रे ही रस्त्याच्या कडेने झाडू मारत असताना चुकून माया ओगानिया हिच्या पायाला झाडू लागला. त्याचा राग धरत माया ओगानियाच्या कुटुंबियांनी तिच्याशी हुज्जत घालून तिला चक्क मारहाण केली. मोबाईल क्लिप व्हायरल झाल्यावर संतप्त सफाई कर्मचाऱ्यांनी दुपारनंतर माणिकपूर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. यात माणिकपूर पोलीस मारहाण करणाऱ्या महिलांवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहेत. मात्र आज सकाळपासून vasai विरारमधील सफाई कर्मचाऱ्यांनी मारहाणीच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन पुकारलं आहे.
झाडू मारत असताना तिचा झाडू एका येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला लागला, कारण तिची पाठ होती. त्यावरून त्या दोघांची बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर धक्काबुक्कीत होताना मारामारीत झालं. तिला इतक्या वाईट प्रकारे मारलं गेलं की त्याचा व्हिडिओ एक रस्त्यावरून जाणाऱ्या माणसाने योगायोगाने काढला आणि म्हणून ती क्लिप आमच्या हाती आली. जाऊन पोलीस कंप्लेंट करा, कारण हा जो प्रकार घडला हा मला तरी वाटतं गेल्या 5-6 वर्षात चौथ्या ते पाचव्यांदा झालेला आहे. याच्या पुढे भविष्यात घडला खरं तर तो घडता कामा नये, याच्यासाठी मी पूर्णतः बांधीलच आहे. पण जर तो घडला तर मात्र काम पूर्णपणे बंद ठेवण्यात येईल याची मी कामगारांना ग्वाही देते. आजपासून त्यांनी काम सुरू करावं असं मी त्यांना विनंतीसुद्धा करते.
मनोहर शिंदे. काल काय नाही, फक्त झाडू त्याला लागला पण होता पायावर, पण त्यांनी मुद्दाम तिने डायरेक्ट लेडीला शिवीगाळ केली, तर तिने पण शिवीगाळ केली. बरं, दुसरी लेडी झाली तिची बायको, त्याची बायको, त्यांनी डायरेक्ट हा सर्वांनी मिळून 5-6 जण ती पोरगी वाले तिने मागून मारत होती. व्हिडिओमध्ये सगळं दाखवलेलं आहे. चेंबरमध्ये हागणं मुतण्याचं सगळं घाण असते, हे आम्ही साफसफाई याचे गोमाते यांचा मार खायचा आम्ही. हा.
झाडू काहीतरी लागला अंगाला, तर त्यांनी काहीतरी भरपूर तिला मारलं, तिचा जीव पण गेला असता टायमाला. त्याच्यानंतर मग पोलीस चौकीपर्यंत मॅटर गेलं आहे, पण त्या लेडीजने मारलेलं त्यांना उचललेलं आहे, पण जी जेंट्स होती मारायला ते काय कुठे फरार आहेत. पण काय आहे पोलीस चौकीचा मॅटर काय आहे, आज गेले तर उद्यापर्यंत क्लोज होईल, उद्यापर्यंत आम्हाला तेच होणार आहे, कारण इथे आम्हाला आयुष्यभर काम करायचं आहे.